नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण बघताय रोखठोक. भारताला युनोचे सदस्यत्व मिळणार. आता युनोचे कायमस्वरूपी जे सदस्य आहेत ते पाच आहेत: अमेरिका, रशिया, चीन, ब्रिटन आणि फ्रान्स. हे पाच देश आहेत. आता आपल्या देशात त्याच्यामध्ये समावेश होणार आहे. ही अत्यंत गौरवाची आणि अभिमानाची बाब आहे. जेव्हा युनोची स्थापना झाली तेव्हा आपल्याला मिळणार होतं पाचवं सदस्यत्व, पण साम्यवादी असलेल्या जवाहरलाल नेहरूंनी साम्यवादी चीनच्या घशात ते घातलं आणि देशाचं अतोनात नुकसान केलं. त्या पापाचं आता काहीतरी थोडंसं प्रक्षालन होणार आहे. नेहरूंनी जे देशविरोधी कृत्य केलं होतं त्या पापाचं आता निराकरण होणार आहे असं आपण म्हणू शकतो. सदस्यत्व आपल्याला मिळणार आहे. 193 पैकी तब्बल 146 देशांनी आपल्या पाठिंबा दिलेला आहे. ही अतिशय चांगलेलं आहे. तुर्कीने मात्र त्याविरुद्ध मतदान केले आणि तेथे मोठा ठणाणाही केला, ते कागदही फाडून टाकले. सौदी अरेबियाची पण आपण जिरवली, त्याने सुद्धा आपल्या विरोधात मतदान केलेलं आहे. हरकत नाही, जिहादी आहेत, धर्मांध आहेत, ते त्याची जात दाखवणारच आहेत, त्याच्यामुळे ते काही महत्त्व देण्याचं कारण नाही आहे. बस सदस्यत्व मिळणार आहे हे महत्त्वाचं आहे. नेहरूंनी जे गमावलं होतं ते मोदींनी कमावलं आहे असं आपण अभिमानाने म्हणू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.